नमस्कार. आज आपण एका खूप महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. खरं तर अनेक घरांमध्ये हा चिंतेचा विषय झालाय सध्या, मुलांमधलं वाढतं मोबाईल आणि इंटरनेटचं व्यसन. म्हणजे बघा, तंत्रज्ञानाने आपलं आयुष्य नक्कीच सोपं केलंय, अनेक गोष्टी अगदी सहज उपलब्ध झाल्यात. पण याच तंत्रज्ञानाचे, विशेषतः मोबाईल आणि इंटरनेटचे काही गंभीर परिणाम मुलांच्या वाढीवर होताना दिसतायत. आपली आजची ही चर्चा Dr. Suresh Bharati यांच्या मोबाइल व इंटरनेट व्यसन पालकांचे मार्गदर्शन या लेखावर आधारित आहे. डॉक्टर भारती म्हणजे आपल्याला माहीतच आहे, अनुभवी सायकोलॉजिस्ट, थेरपिस्ट आणि पालक प्रशिक्षक आहेत. त्यांनी पालकांना मार्गदर्शन करण्यात बरीच वर्ष काम केलंय. तर त्यांच्या लेखातून या समस्येची कारणं काय, परिणाम काय आणि महत्त्वाचं म्हणजे पालक काय करू शकतात हे समजून घेऊया. आजकाल आपण पाहतोच, म्हणजे संवाद साधायचा असो, अभ्यास असो, माहिती मिळवणं किंवा अगदी मनोरंजन, सगळीकडे डिजिटल माध्यमं लागतातच. ती आपल्या आयुष्याचा भाग झाली आहेत. पण हीच माध्यमं मुलांसाठी व्यसन बनत चालली आहेत असं चित्र दिसतंय. म्हणजे तासनतास स्क्रीनसमोर बसणं, सतत ऑनलाईन राहणं, थोडा वेळ जरी नेट नसलं तरी अस्वस्थ होणं, ही लक्षणं वाढतायत आणि याचा थेट परिणाम त्यांच्या शारीरिक, मानसिक आरोग्यावर होतोय, सामाजिक आरोग्यावर पण. तर मग या समस्येची मुळं नक्की कुठे आहेत, हे इतकं गंभीर वळण का घेतोय, यावर जरा बोलूया.
हो, तुम्ही जे मांडलं ते अगदी बरोबर आहे. मुलांच्या या वाढत्या मोबाईल वापरामागे, म्हणजे ज्याला आपण व्यसन म्हणतोय आता, त्यामागे बरीच कारणे आहेत. यातले एक महत्त्वाचं कारण म्हणजे मुलांमधला वाढता एकटेपणा, असं ते म्हणतात.
एकटेपणा कसा?
म्हणजे बघा, आजकाल विभक्त कुटुंब पद्धती आहे. आई वडील दोघेही कामात व्यस्त. मग मुलांना घरात पुरेसा वेळ किंवा तो भावनिक आधार मिळत नाही जो त्यांना हवा असतो. आणि मग हा एकटेपणा घालवण्यासाठी ती मुलं मोबाईल किंवा इंटरनेटच्या त्या आभासी जगात रमतात.
अच्छा, म्हणजे घरच्या वेळीची जागा मोबाईल घेतोय.
अगदी. दुसरं म्हणजे मैदानी खेळांच्या संधी कमी झाल्यात किंवा त्याबद्दलची आवड कमी झाली आहे म्हणा ना. पूर्वी कसं मुलं शाळेतून आली की थेट बाहेर खेळायला, आता तसं कमी दिसतं.
हो, खरंय. सुरक्षिततेचा प्रश्न असतो, कधी जागेचा अभाव, कधी क्लासेसचं ओझं.
बरोबर. त्यामुळे मुलांकडे जो रिकामा वेळ उरतो तो मग अनेकदा स्क्रीन समोरच जातो. आणि तिसरं म्हणजे अभ्यासाचा ताण आणि मित्रांमधली स्पर्धा. माझ्याकडे हा गेम आहे, मी या सोशल मीडियावर आहे, अशा गोष्टींमधून ओढ वाढते.
म्हणजे एक प्रकारचं पिअर प्रेशर असतो.
हो, नक्कीच. आणि जसं तुम्ही म्हणालात, पालकांचा व्यस्त दिनक्रम हेही एक कारण आहेच. पालकांना मुलांना क्वालिटी टाईम देणं जमत नाही अनेकदा. मग मुलांना शांत ठेवायला किंवा आपलं काम करायला पालकच मोबाईल देतात हातात.
हो, हे नकळत होतं अनेकदा.
आणि ही सवय लागते, नंतर तीच डोकेदुखी ठरते. यात गंमत म्हणजे त्या आभासी जगात मुलांना तात्पुरता का होईना पण एक आनंद मिळतो, एकटेपणा विसरल्यासारखं वाटतं.
पण ते तात्पुरतंच असतं.
अगदी क्षणिक.
बरोबर.
म्हणजे कारणं बरीच आहेत, सामाजिक, भावनिक, कौटुंबिक, पण याचा परिणाम काय दिसतात? परिणामांबद्दल काय सांगतात? कारण वरवर पाहता वाटतं की मुलं फक्त वेळ घालवतायत, पण त्याचे परिणाम गंभीर असू शकतात, नाही का?
परिणाम खरंच खूप गंभीर आहेत आणि ते शारीरिक, मानसिक, सामाजिक अशा तिन्ही पातळ्यांवर दिसतात. शारीरिक परिणाम बघायचे झाले तर सतत स्क्रीनकडे बघून डोळ्यांवर ताण येतो, डोळे कोरडे पडतात, नजर कमजोर होऊ शकते, ज्याला आपण डिजिटल I strain म्हणतो.
हो, हल्ली लहान मुलांनाही चष्मे लागलेले दिसतात.
बरोबर. आणि रात्री उशिरापर्यंत मोबाईल वापरल्याने झोप उडते. ते मोबाईलमधनं जे निळं लाईट येतं ना, हो, ते ब्लू लाईटमुळे झोपेचा हॉर्मोन मेलाटॉनिन तयार व्हायला अडथळा येतो.
ब्लू लाईट.
मग झोप लागत नाही किंवा लागली तरी शांत नसते.
आणि मग दुसऱ्या दिवशी चिडचिड.
अगदी. चिडचिड, एकाग्रता कमी होणे आणि हे दुष्टचक्र सुरू राहतं. शिवाय तासनतास एका जागी बसून राहिल्यामुळे शारीरिक हालचाल कमी होते, लठ्ठपणा वाढतो, मानदुखी, पाठदुखी यासारख्या समस्या पण लहान वयातच सुरू होतात.
बापरे! हे झाले शारीरिक परिणाम. आणि मानसिक?
मानसिक परिणामही चिंताजनक आहेत. मुलांमध्ये चिडचिडेपणा वाढतो. तुम्ही मोबाईल काढून घेतला किंवा त्यांच्या मनाविरुद्ध काही झालं की ती प्रचंड आक्रमक होतात.
हो, हे अनुभवलंय अनेकांनी.
त्यांची सहनशक्ती कमी होते. सततच्या ऑनलाईन स्टिम्युलेशनमुळे, म्हणजे उत्तेजनांमुळे त्यांचं कशातच लक्ष लागत नाही. अभ्यासात मन लावणं खूप कठीण जातं त्यांना. स्मरणशक्तीवर पण परिणाम होतो.
आणि सामाजिक परिणाम, कारण मुलं ऑनलाईन मित्र बनवतात, पण खऱ्या आयुष्यात काय होतं? लेखात काही आहे याबद्दल?
हो, नक्कीच आहे. सामाजिक परिणाम पण महत्वाचे आहेत. सतत मोबाईलमध्ये असल्याने मुलं प्रत्यक्ष बोलायला, संवाद साधायला विसरतात किंवा टाळतातच. समोरासमोर बोलताना डोळ्यात डोळे घालून बोलणं, दुसऱ्याच्या भावना समजून घेणं, बॉडी लँग्वेज ओळखणं ही जी कौशल्य आहेत ना,
ती विकसित होत नाहीत.
बरोबर, ती विकसित होत नाहीत. ऑनलाईन जगात हजारो फ्रेंड्स असतील त्यांचे, पण खऱ्या आयुष्यात ती एकटी पडू शकतात. आणि सोशल मीडियावर सतत दुसऱ्यांचं ते परफेक्ट आयुष्य बघून न्यूनगंड येऊ शकतो, तुलना करण्याची सवय लागते, सायबर बुलिंगचा धोका वेगळाच.
म्हणजे एकूणच सामाजिक आणि भावनिक विकासात अडथळे येतात.
अगदी.
हे सगळं ऐकल्यावर खरंच परिस्थिती गंभीर आहे हे जाणवतंय. मग यावर उपाय काय? ती उपायांबद्दल काय मार्गदर्शन करतात? कारण पालकांना कळतंय की हे चुकीचं आहे, पण नेमकं काय आणि कसं करायचं हेच कळत नाहीये बऱ्याचदा.
बरोबर आहे. उपायांची सुरुवात पालकांनी स्वतःपासून करायची आहे.
अच्छा, पालकांनी स्वतःपासून.
हो, कारण मुलं अनुकरण करतात. पालकच जर सतत मोबाईलमध्ये असतील, जेवताना, बोलताना, मुलांशी संवाद साधतानाही त्यांचं लक्ष मोबाईलमध्ये, तर ते मुलांसमोर चुकीचा आदर्श ठेवतायत.
त्यामुळे पालकांनी आधी स्वतःच्या मोबाईल वापराच्या सवयी तपासायला हव्यात, स्वतःमध्ये बदल करायला हवा.
म्हणजे लीड बाय एक्झाम्पल, पालकांनी स्वतः आदर्श घालून द्यायचा. पण याबरोबरच घरात काही नियम बनवणंही गरजेचं आहे का? कारण फक्त आदर्श पुरेसा नसतो कधीकधी.
अगदी बरोबर. घरात डिजिटल उपकरणांच्या वापराबाबत काही स्पष्ट आणि सातत्यपूर्ण नियम असणं खूप महत्त्वाचं आहे. जसं की जेवणाच्या टेबलवर कुणीही मोबाईल वापरायचा नाही. यामुळे काय होतं, कुटुंबाला एकत्र बोलायला वेळ मिळतो.
हा चांगला नियम आहे.
तसंच रात्री झोपण्यापूर्वी किमान एक तास आधी सगळे स्क्रीन्स बंद करायचे. यामुळे झोप चांगली लागते. घरात नो मोबाईल झोन ठरवता येतात, जसं बेडरूममध्ये किंवा स्टडी रूममध्ये मोबाईल नाही. आठवड्यातून एक दिवस डिजिटल डिटॉक्स किंवा स्क्रीन फ्री डे पाळण्याचा प्रयत्न करता येतो.
हे नियम ऐकायला सोपे वाटतात, पण ते पाळणं खास करून मुलांकडून जेव्हा विरोध होतो तेव्हा कठीण असू शकतं. त्यावर काही सल्ला आहे का लेखात?
हो आहे. नियमांची अंमलबजावणी करताना काही गोष्टी महत्त्वाच्या आहेत. हे नियम फक्त मुलांसाठी नाहीत, घरातल्या सगळ्यांसाठी सारखे असायला हवेत.
अच्छा, म्हणजे पालकांनी पण पाळायचे.
अर्थात. आणि नियम बनवताना शक्य असल्यास मुलांना, विशेषतः थोड्या मोठ्या मुलांना विश्वासात घेऊन बनवावेत. त्यांची चर्चा करावी, नियम का महत्त्वाचे आहेत, याचे फायदे काय, हे त्यांना प्रेमाने समजावून सांगावं. आणि सर्वात महत्त्वाचं, सातत्य.
कन्सिस्टन्सी.
हो, आज पाळला उद्या नाही असं नाही चालणार. सुरुवातीला विरोध होईल, मुलं चिडचिड करतील, पण पालकांनी शांतपणे आणि ठामपणे भूमिका घ्यावी आणि शिक्षेपेक्षा सकारात्मक प्रोत्साहनावर भर द्यावा. म्हणजे नियम पाळले तर काहीतरी चांगलं बक्षीस द्यावं, पण ते स्क्रीनशी संबंधित नसावं.
हे महत्वाचं आहे. पण फक्त नियम लावले किंवा मोबाईल काढून घेतला म्हणजे प्रश्न सुटला असं नाही वाटत. कारण मुलं ज्या कारणांमुळे मोबाईलकडे वळतात, म्हणजे तो रिकामा वेळ किंवा एकटेपणा, त्यावर पण काम करायला हवं ना? त्यांना काहीतरी विधायक पर्याय देण्याबद्दल काय म्हटलेस?
हा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे तुम्ही मांडलेला. मुलांना स्क्रीनपासून दूर ठेवायचं असेल तर त्यांना त्यापेक्षा जास्त आकर्षक आणि आनंद देणारे पर्याय द्यावे लागतील. की मुलांना मैदानी खेळ खेळायला प्रोत्साहन द्या, पार्कमध्ये न्या, सायकल चालवायला शिकवा, इतर मुलांबरोबर खेळायला पाठवा.
म्हणजे त्यांची एनर्जी योग्य ठिकाणी वापरली जाईल.
बरोबर. त्यांची शारीरिक आणि मानसिक ऊर्जा योग्य प्रकारे वापरली जाईल. त्यांना वाचनाची आवड लावा. घरात चांगली पुस्तकं आणा, त्यांच्याबरोबर बसा वाचायला. चित्रकला, संगीत, नृत्य किंवा इतर कुठल्याही कलेत त्यांना गुंतवा.
त्यांच्या आवडीनुसार काहीतरी.
हो, त्यांच्या आवडीनुसार घरातल्या छोट्या छोट्या कामांमध्ये त्यांना सामील करून घ्या. बागकाम, स्वयंपाकात मदत, घर आवरायला मदत. यातून जबाबदारीची जाणीव येते आणि स्क्रीनसाठी वेळ आपोआप कमी होतो.
आणि सर्वात महत्त्वाचं, पालकांनी स्वतः मुलांसोबत वेळ घालवावा. त्यांच्याबरोबर खेळावं, पत्ते, कॅरम, बुद्धिबळ असे बैठे खेळ खेळावेत. यातून मुलांना पालकांचा सहवास मिळतो आणि मग मोबाईलची गरज कमी भासते. हे फक्त मुलांना बिझी ठेवणं नाहीये, तर त्यांच्यातली कौशल्य विकसित करणं आहे, त्यांना खऱ्या जगाशी जोडणं आहे.
आणि या सगळ्यात पालकांचा संवाद किती महत्वाचा, कारण अनेकदा पालक नियम लावतात, पर्याय देतात, पण मुलांच्या मनात काय चालले हे समजून घेत नाहीत.
संवाद तर कळीचा मुद्दा आहे. ती संवाद, विश्वास आणि सहवास अशी त्रिसूत्रीच सांगतात. पालकांनी मुलांशी नियमितपणे आणि मनमोकळा संवाद साधायला हवा. फक्त अभ्यास केला का, जेवला का असं नाही.
त्याच्या पलीकडे जाऊन.
हो. त्यांच्या मित्रमैत्रिणींबद्दल, आवडीनिवडींबद्दल, त्यांना काय वाटतं, काय त्रास होतोय याबद्दल विचारायला हवं. मुलं ऑनलाईन काय बघतात, कुणाशी बोलतात याबद्दलही पालकांनी मोकळेपणाने विचारावं, पण संशयाने नाही.
विश्वासाने.
अगदी. मुलांनी आपल्या अडचणी, चुका मोकळेपणाने सांगाव्यात इतका विश्वास पालकांनी निर्माण करायला हवा. त्यांच्या भावनिक गरजा समजून घ्यायला हव्यात. जेव्हा मुलांना घरात सुरक्षित वाटतं, आपलं कुणीतरी ऐकणार आहे, समजून घेणार आहे असं वाटतं, तेव्हा ती बाहेरच्या आभासी जगात आधार शोधायला जात नाहीत सहसा.
म्हणजे शिस्त आणि नियमांबरोबरच प्रेम, विश्वास आणि संवाद तितकाच महत्वाचा. पण या व्यतिरिक्त इंटरनेट वापरताना मुलांच्या सुरक्षिततेचा प्रश्नही असतोच. त्याबद्दल काय काळजी घ्यायला हवी?
सुरक्षितता हा अत्यंत महत्त्वाचा पैलू आहे. मुलांना त्यांच्या वयानुसार इंटरनेटवर काय सुरक्षित आहे आणि काय धोकादायक असू शकतं याची माहिती देणं गरजेचं आहे. अनोळखी लोकांशी ऑनलाईन बोलण्याचे धोके काय, आपली वैयक्तिक माहिती, नाव, पत्ता, फोन नंबर, फोटो शेअर का नाही करायची, सायबर बुलिंग म्हणजे काय आणि त्याला कसं तोंड द्यायचं
याबद्दल त्यांना सांगावं लागेल.
हो, त्यांना शिक्षित करायला हवं. चुकीच्या किंवा हानिकारक वेबसाईट्स, कंटेंटपासून मुलांना दूर ठेवण्यासाठी पॅरेंटल कंट्रोल सॉफ्टवेअर किंवा ॲप्स वापरता येतात. पण हे वापरतानाही मुलांशी बोलून त्यांना विश्वासात घेऊन वापरावं. हे फक्त बंधनं घालणं नाहीये.
तर त्यांना जबाबदार बनवणं आहे.
अगदी. जबाबदार आणि सुरक्षित डिजिटल नागरिक बनवण्याची ही प्रक्रिया आहे. तंत्रज्ञानाचा योग्य आणि सुरक्षित वापर शिकवणं आहे.
तर आजच्या या चर्चेतून डॉक्टर भारती यांच्या लेखातील अनेक महत्वाचे मुद्दे आपल्यासमोर आले. आपण पाहिलं की मुलांमधल्या मोबाईल आणि इंटरनेटच्या वाढत्या व्यसनाची कारणं काय आहेत, त्याचे शारीरिक, मानसिक आणि सामाजिक परिणाम किती गंभीर असू शकतात आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यावर उपाय म्हणून पालकांची भूमिका किती निर्णायक आहे. या सगळ्याचा अर्थ काय? थोडक्यात सांगायचं तर पालकांनी स्वतःच्या सवयी बदलणं, घरात नियम बनवणं, मुलांना खेळ, कला, वाचन अशा चांगल्या गोष्टीत गुंतवणं आणि त्यांच्याशी सतत संवाद साधणं, त्यांना भावनिक आधार देणं या गोष्टी खूप महत्वाच्या आहेत.
अगदी बरोबर. आणि याला जोडून मुलांच्या वयानुसार स्क्रीन टाइम ठरवणं, अभ्यासासाठी आणि मनोरंजनासाठी उपकरणांचा वापर वेगळा ठेवणं, वेळेवर लक्ष ठेवणं आणि इंटरनेट सुरक्षिततेबद्दल मुलांना जागरूक करणं हेही तितकंच आवश्यक आहे. पॅरेंटल कंट्रोलसारखी साधनं उपयोगी ठरू शकतात, पण ती विचारपूर्वक वापरायला हवी. मोठ्या चित्रात पाहिलं तर आपण मुलांना केवळ तंत्रज्ञानापासून दूर नाही ढकलत आहोत, तर त्यांना त्याचा समंजस आणि जबाबदारीने वापर करायला शिकवत आहोत.
ती त्यांच्या लेखात शेवटी म्हणतात की मोबाईल आणि इंटरनेट ही साधनं मुलांच्या प्रगतीसाठी नक्कीच उपयुक्त आहेत, यात शंका नाही. पण त्यांचा अतिवापर किंवा गैरवापर हा व्यसनात बदलू शकतो, हे पालकांनी विसरू नये. यावरचा खरा उपाय म्हणजे पालकांनी सजग राहणं, मुलांना वेळ देणं, प्रेम करणं आणि योग्य मार्गदर्शन करणं.
आणि या सगळ्याचा पाया म्हणजे ती त्रिसूत्री: संवाद, विश्वास आणि सहवास. जर पालकांनी मुलांशी मोकळेपणाने बोललं, विश्वास दाखवला आणि त्यांच्यासोबत वेळ घालवला, तर मुलं आभासी जगाच्या मोहात न अडकता खऱ्या जगात आत्मविश्वासाने आणि संतुलितपणे वाढू शकतील. यामुळे एक महत्त्वाचा प्रश्न उभा राहतो की आजच्या या धावपळीच्या जगात जिथे तंत्रज्ञान टाळणं शक्य नाही, तिथे पालक हे संतुलन साधणार कसं? हा प्रत्येकाने विचार करण्यासारखा मुद्दा आहे.
खरंच, तंत्रज्ञानाचा वापर आणि मुलांचं आरोग्य यात समतोल साधणं हे आजच्या पालकांसमोर एक मोठं आव्हान आहे. पण ते अशक्य नक्कीच नाही. आजच्या चर्चेतून मिळालेल्या माहितीच्या आधारावर ऐकणाऱ्यांनी विचार करण्यासारखा एक मुद्दा. डॉक्टर भारतींनी सुचवलेल्या अनेक उपायांपैकी असा कोणता एक छोटासा बदल आहे जो आजपासून आपल्या घरात किंवा मुलांसोबतच्या वागणुकीत आणण्याचा प्रयत्न करता येईल? अगदी छोटा बदल, पण जो त्यांच्या डिजिटल सवयींवर सकारात्मक परिणाम घडू शकेल. यावर नक्की विचार करा.